हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Marathi education with me या आपल्या युट्यूब चॅनलवर, जिथे आपण बघत असतो रोज नवनवीन युजफुल अँड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ. त्याचप्रमाणे इंग्लिश शिकत असतो, तेही अगदी सोप्या पद्धतीने, अर्थातच आपल्या मराठीमधून. सो गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फिफ्टी डेली यूज वर्ड्स बघणार आहोत. ही वर्ड्स खूप इझिली लर्न होतील, मुलांना देखील समजवता येतील किंवा लहान मुलं जरी हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांना लगेचच लर्न होतील, असे खूप सोप्या पद्धतीने मी आजचे हे शब्दार्थ सांगितले आहेत. सो वेळ वाया न घालवता let's start it. आपला पहिला शब्द आहे समजवणे. आपण कुणाला तरी समजवत असतो, काहीतरी गोष्ट आपण समजवून सांगत असतो. सो त्याला इंग्लिशमधून म्हणायचं आहे एक्सप्लेन. एक्सप्लेन मीन्स समजवणे. नेक्स्ट is फेकणे. काहीतरी आपण फेकायला सांगतो की बॉल फेक किंवा काही वस्तू फेक, फेकून दे. सो फेकणे मीन्स थ्रो. थ्रो मीन्स फेकणे. नेक्स्ट is मोडणे. काहीतरी गोष्ट मुडते किंवा मोड मोडतो आपण. सो मोडणे मीन्स ब्रेक. ब्रेक मीन्स मोडणे. नेक्स्ट is सोडणे. लिव्ह मीन्स सोडून देणे किंवा सोडणे. नेक्स्ट is विनंती. कोणाला आपण विनंती करत असतो की कृपया मला ही वस्तू दे किंवा कृपया ऐकून घे. सो रिक्वेस्ट, विनंती मीन्स रिक्वेस्ट. नेक्स्ट is महत्वाचे. नेक्स्ट वर्ड is महत्वाचे मीन्स इम्पॉर्टंट. इम्पॉर्टंट मीन्स महत्वाचे. पुढचं आहे चुकीचे. काहीतरी चुकीचं आहे, कोणाला आपण सांगत असतो की हे चुकीचं आहे. सो रॉंग. रॉंग मीन्स चुकीचे. नेक्स्ट is सोडवणे. काहीतरी एक्झाम्पल सोडवत असतो आपण. सो किंवा काही प्रॉब्लेम झाला असेल किंवा तो सोडवायचा असेल, सो म्हणायचंय सॉल्व, की सॉल्व मीन्स सोडवणे. पुढचं आहे संपविणे. काहीतरी संपवतो किंवा काहीतरी संपवायचं आहे. सो फिनिश. फिनिश मीन्स संपविणे. नेक्स्ट टेन नंबरचा वर्ड आपण घेतलेला आहे जोडणे. काहीतरी जोडायचं आहे, जोडत असतो. सो जॉईन मीन्स जोडणे. पुढचा आहे हजर. हजर मीन्स प्रेझेंट.
प्रेझेंट मीन्स हजर. सो नेक्स्ट सुरू. काहीतरी सुरू करायचं आहे. सुरू करणे किंवा सुरू मीन्स स्टार्ट. स्टार्ट मीन्स सुरू किंवा सुरू करणे. सुचवणे. कुणाला तरी काही आपण सुचवत असतो किंवा आपल्याला काहीतरी सुचत नसल्यावर सो कुणाला आपण सुचवत असतो, कोणीतरी आपल्याला काहीतरी सजेस्ट करत असतं मीन्स सुचवणे. सजेस्ट मीन्स सुचवणे. पुढचा आहे पुरवठा. पुरवठा करणे किंवा पुरवठा मीन्स सप्लाय. सप्लाय मीन्स पुरवठा. नेक्स्ट is दाबणे. प्रेस मीन्स दाबणे. पुढचा आहे पाठिंबा. पाठिंबा देणे, कुणाला तरी आपण पाठिंबा देत असतो मीन्स सपोर्ट. सपोर्ट मीन्स पाठिंबा. सरळ. सरळ बस किंवा सरळ उभा राहा किंवा सरळ ठेव हे आपण बोलत असतो. सो सरळ मीन्स स्ट्रेट. स्ट्रेट मीन्स सरळ. वेगळे, काहीतरी डिफरन्स असतं, काहीतरी वेगळं असतं. सो डिफरंट. डिफरंट मीन्स वेगळे. ओढणे, काहीतरी गोष्ट ओढायची आहे, खेचायची आहे. सो पुल मीन्स ओढणे. तुलना, कोणाशी आपण तुलना करत असतो की तो हुशार आहे, ती हुशार आहे. सो तुलना मीन्स कम्पेअर. कम्पेअर किंवा कम्पेरिंग. कम्पेरिंग मीन्स तुलना. सो नेक्स्ट is उष्णता. आपण म्हणत असतो की आज खूप उष्णता आहे. सो हीट. हीट मीन्स उष्णता. नेक्स्ट is उकळणे. पाणी उकळतंय मीन्स बॉईल. बॉईल मीन्स उकळणे. नेक्स्ट गोरा. गोरा रंग आहे मीन्स फेअर. मदत, कुणाकडून आपण मदत घेत असतो म्हणजेच हेल्प. नेक्स्ट ट्वेंटी फाईव्ह नंबरचा वर्ड आहे आपला भाग किंवा हिस्सा. आपण कुठेतरी भाग घेतो किंवा हिस्सा किंवा कोणत्याही गोष्टीचा आपल्याला सॉरी आपण भाग घेतो याच्यासाठी वेगळा वर्ड आपण यूज करतो. पण एखाद्या गोष्टीचा काहीतरी हिस्सा सांगायचा आहे, त्याच गोष्टीचा किंवा त्याच वस्तूचा हा पार्ट आहे, भाग आहे असं म्हणताना पार्ट मीन्स हिस्सा. ओके, नेक्स्ट is उशिरा. पुढचा शब्द आपण घेतला आहे उशिरा. आपल्याला कधी उशीर होत असतो की आपण उशिरा येतो. सो लेट मीन्स उशिरा. नेक्स्ट is प्रश्न. कोणाला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे? सो क्वेश्चन. क्वेश्चन मीन्स प्रश्न. नेक्स्ट is नियम. काहीतरी कोणत्या तरी गेमचे किंवा काहीतरी ठिकाणी नियम असतात, अटी असतात. सो नियमला इंग्लिश मधून म्हणतात रूल. रूल मीन्स नियम. पुढचा आहे जुने. ते जुने आहे किंवा ते नवे आहे. जसं न्यू मीन्स नवे, सो जुन्याला म्हणतात ओल्ड. ते जुने आहे मीन्स ते ओल्ड आहे. पुढचा शब्द आहे बगीचा. आपल्याला बगीचेत जायचंय. बगीचा मीन्स गार्डन. गार्डन मीन्स बगीचा. सो थर्टी वन घड्याळ. घड्याळ मीन्स वॉच. घड्याळ मीन्स वॉच. नेक्स्ट is गर्दी. गर्दी, कुठेतरी गर्दी असते, आपण म्हणतो किती गर्दी आहे. सो क्राऊड. क्राऊड मीन्स गर्दी. नेक्स्ट is गट. कोणत्या तरी कोणत्याही ठिकाणी आपण म्हणत असतो की त्या ठिकाणी गट पडले आहेत किंवा गट पाडायचे आहेत किंवा गट आहेत मीन्स ग्रुप. ग्रुप मीन्स गट. नेक्स्ट is अभिमान. आपल्याला आपण म्हणत असतो की मला त्या गोष्टीचा खूप अभिमान आहे, मीन्स प्राऊड. प्राऊड मीन्स अभिमान. नेक्स्ट is ठेवणे. कोणती तरी गोष्ट ठेवणे. सो पुट. पुट मीन्स ठेवणे. सो गाईस, आपला थर्टी सिक्स नंबरचा वर्ड आहे इच्छा. इच्छा मीन्स विश. आपली काहीतरी इच्छा असते, सो इच्छा मीन्स विश. नेक्स्ट is प्रत्येक. आपण म्हणतो प्रत्येकाने तिथे जायला हवं किंवा प्रत्येक जण तिथे येणार आहे. सो प्रत्येक मीन्स एव्हरी. एव्हरी मीन्स प्रत्येक. नेक्स्ट is समाप्त. ते आता समाप्त झालं आहे. सो एंड. एंड मीन्स समाप्त. पुढचा शब्द आहे दगड. डेली आपण दगड हा शब्द यूज करत असतो, तर त्याला म्हणायचं आहे स्टोन मीन्स दगड. माती. मातीला यूज करायचं आहे सॉइल. सो पुढचा शब्द आहे अंधार. आपण म्हणतो की किती अंधार झालं आहे, बाहेर किती अंधार पडलं आहे. सो डार्क. डार्क मीन्स अंधार. नेक्स्ट is कडक किंवा कठीण. हे खूप कडक आहे किंवा हे खूप कठीण आहे. सो हार्ड. हार्ड मीन्स कडक किंवा कठीण. नेक्स्ट is घर.
House means घर. पुढचा शब्द आपण घेतला आहे टोपी. टोपी मीन्स हॅट. नेक्स्ट is सवय. त्याला काहीतरी सवय आहे किंवा तिला काहीतरी छान सवय आहे. सो हॅबिट. हॅबिट मीन्स सवय. पुढचा वर्ड स्वप्न. प्रत्येकाचं काही ना काही स्वप्न असतं किंवा आपण काहीतरी स्वप्न बघत असतो. सो स्वप्न मीन्स ड्रीम. स्वप्न या शब्दाला इंग्लिश मधून म्हणायचं आहे ड्रीम. पुढचं आहे हिंमत. आपण म्हणतो की हिंमत कर किंवा माझ्यामध्ये खूप हिंमत आहे. सो डेअर. डेअर मीन्स हिंमत. नेक्स्ट is हुशार. तो खूप हुशार आहे किंवा ती खूप हुशार आहे. So clever. पुढचा शब्द घेतला आहे आपण फोर्टी नाईन नंबरचा नदी. नदी मीन्स रिव्हर. फिफ्टी नंबरचा वर्ड आहे आजच्या व्हिडिओतला लास्ट वर्ड is स्पर्श. आपण कोणत्या तरी गोष्टीला स्पर्श करतो मीन्स टच. टच मीन्स स्पर्श. सो गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फिफ्टी डेली यूज वर्ड्स बघितले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन युजफुल अँड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. Jai Hind.